Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्लॉगची सुरुवात आज ही स्वयंपाकाने झालेली आहे, कारण आज आहे आमच्याकडे Dharmaraj Bija. मोस्टली पुणे जिल्ह्यामध्ये तर ह्या बीजा असतात. तर आता त्याच्यासाठी इथे केलेले आहेत हे चार छोटे दिवे आणि त्यासोबत एक मोठा दिवा, याला ठम बोलतात. हे गव्हाच्या पिठापासून दिवे बनवले जातात आणि त्यानंतर कुकरमध्ये आपण हे उकडून घेतो. त्यासोबत नैवेद्यासाठी आहे पाटवडी, मेथीची भाजी, घेवड्याच्या शेंगा, त्यासोबत असतं भरलेलं वांगं आणि हरभऱ्याच्या घुगऱ्या, असं नैवेद्यासाठी बनवले जातात आणि त्यासोबत वरण भात. तर आता आमचा स्वयंपाक ऑलमोस्ट होत आलेला आहे. आणि हे आहे आंबील. तर हे आंबील तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ याच्यासोबत बनवलं जातं दही वापरून, आणि ते खूप छान लागतं, म्हणजे टेस्टी असतं. तर आता इथे थोडंसंच राहिलेलं आहे लास्ट मिनिट प्रिपरेशन, त्यानंतर पूजा करताना भेटूया. हा आहे राम, आमचा राम आता झोपेतून उठलाय. राम <laughs> कसं दिसत होता लांब तू.
मी आहे सीता.
हा, आणि हा लांब.
ला कशी पटकन येऊन बसली क्रिशा केतन कुमार शिंदे.
<laughs> म्युझिक तरी बंद करून द्यायचं ना, होऊन द्यायचं. तुझा आवाजच नाही आला स्टार्टिंगचा. हम्म,
म्युझिक चालू होतं ना.
आता उद्या पण छान Dance करा बरं का.
औषध मयुरीला आता फार संध्याकाळी
काय उद्या मज्जा.
इथं जवळ.
चला आता बप्पा आहे आपल्याला, थोड्या वेळाने खाली जाऊन बप्पा करायचा आहे. त्रिशा कुठे? त्रिशा कुठे आहे ग?
उठले का दीदी?
त्रिशा कुठे?
तिला तर लई संध्याकाळ झाली का फार जाम झोपा वाटा.
तर इथे आता अशा पद्धतीने नैवेद्य भरून घेतलेले आहेत. सगळ्या बनवलेल्या भाज्या वगैरे त्या नैवेद्यावरती ठेवून घेतल्या. त्यासोबत इथे आहे चपातीचा काला आणि भाकरीचा काला. उठ त्रिशू, उठ ना.
दीदी.
आणि क्रिशा त्रिशाच्या गॅदरिंगसाठी मनू आत्तू आली आहे खास.
अमेझिंग.
हो ना त्रिशू? क्रिशा त्रिशाने आत्तूला बोलून घेतलेलं आहे. सो सकाळी आत्तू छान छान मेकअप करून दिलेला, आता उद्या परत बघाच तुम्ही. बरं जाते मी, तुम्ही उठवा तिला, मी जाते खाली नैवेद्य घेऊन येत आहे. त्रिशू काय ग, एका मुलीची आई आणि बाबा आता परत जाणार आहे ग, काय वाटतंय तुला?
अ,
ए
राम उरफाटा.
<laughs> राम म्हणते आई तुला, उरफाटा राम म्हणते. तर असं इथं बप्पा करायची आता, सगळे ते बाबा ते येणार आहेत. ते ते ठेव, ते ते ना कोणाला लागेल तर होईल, ठेवते.
गेल्या वर्षी केदार केदार शेट ते होते नाही का? अमोल.
ठीक आहे मम्मा.
हो ते आले होते त्याच दिवशी.
हा ना.
ते दे, आजोबा येणार आहेत ना दुसरे बाबा वगैरे, त्यांना जर लागलं तर मग ते घेऊन जातील. आपल्याला टूच पाहिजे फक्त. हां
तू घर तुला नाचायचं काय?
हो, नाचते का? काय झालं?
तिला सोडेल.
हा
पीठ द्या जरा चांगलं.
पाचाचे वचन गुरुचे शब्द ठंपजो. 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 पाचाचे वचन गुरुचे शब्द ठंपजो.
धर्मरायाची जगो फोड कांदा.
कांदा फोड रे.
बघा तू घाई केली तिनंच याच्यामध्ये करा, पाच करायचे असतात आता पाच होत.
माहित आहे.
हा.
आणि तुम्हाला समजलं का ती काय बोलतीये?
काय?
आपल्याला इथे पिनअप नाही करता येणार आहे.
हा, त्यांना ते
का काढून टाकायचे का?
ते असं करणार आहे.
खाली बसून असं आणि मग उभे राहून परत असं आणि मग ना.
ओ, आता Krisha Trishaला दूध दिलंय, त्या खूप दमून गेल्यात, झोप येते ना आता. Dance ची प्रॅक्टिस वगैरे घेतली त्यांची जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने, आणि आता झोपायचं आहे तर झोपण्याच्या आधी दूध पितात हो ना. आणि दमल्यात त्या, दिसत असेल तुम्हाला त्यांच्या फेसवरनं. आणि त्यांचा आज सकाळी फॅशन शो होता तर ते तुम्ही पाहिलेलंच आहे. त्याचसोबत आमच्या इकडे आज बीजा होत्या, जी तुम्ही पूजा वगैरे पाहिली ते कसं केलं होतं ते. त्याचबरोबर आज दिवसभरामध्ये काय काय झालं ते सर्व तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
आणि आता काय करायचं?
Like, share, subscribe and smiley.
Yes, bye. भेटूया उद्याच्या Vlogमध्ये. उद्याचा Vlog हा नक्की बघा, कारण उद्याचा Vlog असणार आहे Krisha Trishaच्या Danceचा, गॅदरिंगचा. त्यांच्या स्कूलचं गॅदरिंग ॲन्युअल फंक्शन आहे, ते असणार आहे. सो उद्याचा Vlogसुद्धा नक्की बघा. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
आणि माहिती का कोण कोण होतं? मी होते सीता, ही होती राम.
हो, ओके, चलो बाय.